मायलेकानं केलेल्या मारहाणीत एका सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरात घडली आहे. राहुरी शहरातील शनी शिंगणापूर फाटा या ठिकाणी मायलेकानं केलेल्या मारहाणीत एका 68 वर्षीय सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेनं राहुरी तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. शनी शिंगणापूर फाटा या ठिकाणी दुपारच्या सुमारास एक महिला आणि एक तरुण सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करत होते. यावेळी या महिलेसोबत असलेल्या एका तरुणानं सुखदेव गर्जे यांना हेल्मेटनं मारहाण केल्याची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली. मारहाणीदरम्यान सुखदेव गर्जे हे खाली पडले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांना तातडीने राहुरी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक ग्रामीण रुग्णालयात पोहोचले आणि घटनेची माहिती घेतली असता पोलीस पथकाने तात्काळ एक महिला आणि तिच्यासोबत असलेल्या तरुणास ताब्यात घेतलं. वैभव फुंदे आणि सावित्री फुंदे असं ताब्यात घेतलेल्या मायलेकांचं नाव आहे. तर या घटनेनं तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून या मायलेकानं या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यास कोणत्या कारणानं मारहाण केली हे मात्र समजू शकलं नाहीये. तसेच सुखदेव गर्जे यांचा मृत्यू मारहाण झाल्यामुळे झाला की इतर कोणत्या कारणामुळे याचा तपासही राहुरी पोलीस करतायत. तसेच ही घटना प्रेम प्रकरणातून झाल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.